नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्यासाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडीची फ्री PDF मिळवण्यासाठी चालू घडामोडीवाला हे Telegram channel join करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजचा पहिला प्रश्न आहे, NCRBच्या 2023च्या अहवालानुसार देशात सर्वाधिक भ्रष्टाचाराचे प्रमाण असलेले राज्य कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, महाराष्ट्र. बघा, भ्रष्टाचारात महाराष्ट्र सलग तिसऱ्या वर्षी देशात टॉप, पुण्यात सर्वाधिक लाचखोर. केंद्र सरकारच्या NCRBच्या अहवालानुसार 2023 मध्ये महाराष्ट्र भ्रष्टाचारात देशात अव्वल ठरला आहे. आता सर्वाधिक भ्रष्टाचार असणारे पहिले 5 राज्य कोणते आहे? महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा, आसाम आणि जम्मू काश्मीर. ठीक आहे. सर्वाधिक भ्रष्टाचाराची प्रकरणे असणारे पहिले 3 शहर कोणते? कोइंबतूर, चेन्नई आणि पुणे. महाराष्ट्रात आत्महत्याचं प्रमाण देशात सर्वाधिक किती आहे? 2023 मध्ये तब्बल 1,71,418 आत्महत्या झाल्या. हा आकडा 2022च्या तुलनेत 0.03% वाढलेला आहे. आणि NCRBच्या अहवालानुसार सर्वाधिक 22,687 आत्महत्याची नोंद महाराष्ट्रात झाली आहे. तर आता आपल्याला याच्यातलं लक्षात काय ठेवायचं आहे, ठीक आहे, एवढे आकडे तर बघून आपल्याला आकडे येऊ शकते. तर बघा, सर्वाधिक लाचखोर राज्य जे आपण प्रश्नामध्ये घेतलं आणि आपण जे टॉप 5 राज्य बघितले ते लक्षात ठेवायचे. जे 3 प्रमुख भ्रष्टाचाराच्या बाबतीतले जे शहर आहे ते एक लक्षात ठेवायचे. हे आकडे तुम्हाला विचारले जाणार नाही की किती पर्टिक्युलर लोकांनी आत्महत्या केल्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, world's best school prize community choice award 2025 हा पुरस्कार भारतातील कोणत्या शाळेला मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळा, पुणे. ठीक आहे, पुरस्कारावरचा प्रश्न आहे. बघा, आदिवासी बहुल गावातील जिल्हा परिषद शाळेला ब्रिटनचा सर्वोत्कृष्ट शालेय पुरस्कार मिळालेला आहे, जो आता पुरस्कार आपण बघितला. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेला world's best school prize community choice award 2025 पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार T4 education United kingdom या आंतरराष्ट्रीय संस्थेनं दिला आहे. ठीक आहे, तर याच्यावर प्रश्न येऊ शकतो की कोणत्या संस्थेने दिला, कोणता पुरस्कार आहे आणि कोणाला मिळाला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच कोणत्या प्रतिमेला नाण्यावर स्थान मिळाले आहे?
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत माता, ऑप्शन सी. ठीक आहे, तर ही पहिल्यांदाच घडलेली घटना आहे, ही खूप महत्वाची आहे. याला याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा याला स्टार करून ठेवा, IMP code करून ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 100 रुपयाचे विशेष नाण्यांचं आवरण केलं, त्या नाण्यावर कोणता संदेश कोरला आहे? हे पण खूप महत्वाचा प्रश्न आहे. तर त्या नाण्यावर संदेश कोरलेला आहे ऑप्शन बी, राष्ट्राय स्वाहा इदम राष्ट्राय इदम न मम. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. स्वच्छ शहर जोडी उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय. ठीक आहे, सहावा प्रश्न बघूया. शाश्वत पशुधन परिवर्तनावरील दुसरी जागतिक परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी, इटली. परिषदावरचा प्रश्न आहे. आपण काही महत्वाच्या परिषदा किंवा महोत्सव, उत्सव, घटना, ठिकाण आणि त्यांचे ठिकाण कोणत्या ठिकाणी झाले, कितवी होती, त्याचं काय महत्व आहे याच्यावर एक नजर टाकू. हे 2025 मधले झालेले महोत्सव आहेत. ठीक आहे, बघा खजुराहो नृत्य महोत्सव 2025 हा खजुराहो मध्य प्रदेश, खजुराहो हे शहराचं किंवा गावाचं नाव आहे. हे खूप पुरातन एक या ठिकाणी मंदिर आहे, लेण्या आहेत. ठीक आहे, खजुराहो लेण्या मध्य प्रदेशमध्ये आहे. मध्य प्रदेश कला परिषद याचा आयोजक आहेत आणि ही 51वी आवृत्ती आहे. 139 शास्त्रीय नर्तकांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळं हा खजुराहो नृत्य महोत्सव 2025 आता कसाही उलटा पालटा विचारला तर आपल्याला आलाच पाहिजे. बघा पुसा कृषी विज्ञान मेळा 2025 हा झाला नवी दिल्ली या ठिकाणी भारतीय कृषी संशोधन परिषदेनं आयोजित याचं केलं होतं. याची थीम होती उन्नत कृषी विकसित भारत आणि याचे उद्घाटक होते कृषी मंत्री Shivraj Singh Chauhan. Soul leadership conclave हा कार्यक्रम किंवा हा महोत्सव भारत मंडपम या ठिकाणी झाला नवी दिल्लीमध्ये. हा पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला होता आणि याचे उद्घाटक होते पंतप्रधान नरेंद्र मोदी. प्रमुख उपस्थिती होती भूतानचे पंतप्रधान स्तेरिंग तोबगे. ठीक आहे, ईशान्य एकता महोत्सव 2025 हा सुद्धा नवी दिल्ली, आसाम रायफल्स व नॉर्थ ईस्ट असोसिएशन यांच्यातर्फे आयोजित केलेला पहिल्यांदाच आयोजित झाला आणि याची थीम होती एक आवाज एक राष्ट्र. भारतीय कला इतिहास काँग्रेस 2025 ही नोएडा या ठिकाणी झाली, म्हणजे दिल्लीतच आहे हे ठिकाण. इंडियन हेरिटेज इन्स्टिट्यूट सांस्कृतिक मंत्रालय हे याचं आयोजक आहे. 32वी आवृत्ती आहे, म्हणजे 32वा हा कार्यक्रम महोत्सव होता आणि याची थीम होती कला आणि संस्कृतीत भारतीय महाकाव्याचे सादरीकरण. ठीक आहे, बघा, सामाजिक न्यायावर प्रादेशिक संवाद 2025 हा भारत मंडपम या ठिकाणी झालेला आहे, नवी दिल्ली. केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयानं आयोजन केलं. पहिल्यांदाच हा महोत्सव किंवा हा संवाद झाला आणि CII आणि EFI global coalition for social जस्टिसला समर्थन. ताज महोत्सव अर्थातच आग्रा, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला आणि याची थीम होती संस्कृती आणि समृद्धी. अखिल भारतीय राज्य जलमंत्र्याची परिषद 2025 ही झाली उदयपूर, राजस्थान या ठिकाणी आणि केंद्रीय जलशक्ती मंत्रालयानं आयोजित केलेली होती. ही दुसरी आवृत्ती होती, म्हणजे त्याच्या आधी एकदा झालेली, ही दुसरी. आणि थीम होती India at the rate 2047, म्हणजे India at the rate 2047, a water secure nation. आणि उद्घाटक होते CR Patil, ठीक आहे, केंद्रीय मंत्री. तर पुढचे आहे आशिया आर्थिक संवाद 2025 ही पुणे या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. परराष्ट्र मंत्रालय व पुणे आंतरराष्ट्रीय केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा आयोजित केला होता. नववी आवृत्ती ही होती आणि थीम होती याची विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान. उद्घाटक होते केंद्रीय मंत्री पियुष गोयल. तर बघा, प्रश्न कसे विचारले जातात. आशिया आर्थिक संवाद 2025 या परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर त्याचं उत्तर पुणे. कुणी केले? तर परराष्ट्र मंत्रालय व पुणे आंतरराष्ट्रीय केंद्र. कितवी आवृत्ती होती? नववी आवृत्ती होती. थीम काय होती? तर ही थीम होती विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान. उद्घाटन कोणी केलं? केंद्रीय मंत्री पियुष गोयल. म्हणजे 1, 2, 3, 4, 5 असे 5 प्रश्न तुमच्या एकाच रो मध्ये क्लिअर होते. तर हे रो खूप महत्वाचे, याचा स्क्रीनशॉट मारा किंवा याला रिपीट एकदा बघा किंवा आपल्या PDF मध्ये तुम्ही डिमांड केली, त्या ज्यांनी ज्यांनी केली त्यांना ते मिळालेलंच आहे, ज्यांनी मागितलेलं आहे त्यांना माहीतच आहे. ठीक आहे, चला हा पुढचं काय आहे, परराष्ट्र मंत्रालयाची वार्षिक भू अर्थशास्त्र परिषद 2025 ही झाली नवी दिल्ली या ठिकाणी आणि काशी तमिळ संगम 3.0 2025 ही वाराणसी, उत्तर प्रदेश आणि ही होती तिसरी आवृत्ती. ठीक आहे, पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न बघूया. आंतरराष्ट्रीय अनुवाद दिन, इंटरनॅशनल ट्रान्सलेशन डे दरवर्षी कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 30 सप्टेंबर. बघा, दिनविशेषवरचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर आपण सप्टेंबर मधल्या सगळ्या एकदा दिनविशेषावर नजर मारू, कारण सप्टेंबर आपला लेटेस्ट मधला झालेला महिना आहे आणि चालू घडामोडीमध्ये आपल्याला त्याच्यावर नजर ठेवावीच लागते. बघा, 2 सप्टेंबरला आहे जागतिक नारळ दिन, 5 सप्टेंबरला शिक्षक दिन, म्हणजेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. 5 सप्टेंबरला आणखी आहे आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन, मदर तेरेसा यांची पुण्यतिथी आहे, भारतरत्न आहे त्या. 7 सप्टेंबरला आहे आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य दिन. 7 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय गिधाड जागरूकता दिन सुद्धा आहे, जो की सप्टेंबरच्या पहिल्या शनिवारी असतो. मग ते 7 तारखेला येऊ का 2 तारखेला येऊ, ठीक आहे. 8 सप्टेंबरला जागतिक फिजिओथेरपी दिन, 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आणि 9 सप्टेंबरला हिमालय दिन. 10 सप्टेंबरला जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन, 11 सप्टेंबरला राष्ट्रीय वन शहीद दिन, तर 14 सप्टेंबरला असतो राष्ट्रीय हिंदी दिवस. बघा, राष्ट्रीय हिंदी दिवस, जागतिक हिंदी दिवस, खूप कन्फ्युजन होऊ शकतं, त्याच्यामुळे हे जरासं काळजीपूर्वक लक्षात ठेवा. 15 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन, 15 सप्टेंबरला असतो इंजिनियर्स डे म्हणजे राष्ट्रीय अभियंता दिन, एम विश्वेश्वरय्या यांची जयंती त्या दिवशी असते. तर 16 सप्टेंबरला जागतिक ओझोन दिन असतो, 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, तर 18 सप्टेंबरला जागतिक बांबू दिन, 20 सप्टेंबरला जागतिक साफसफाई दिन, 21 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिन, 21 सप्टेंबरला पुन्हा आंतरराष्ट्रीय शांतता दिन, 21 सप्टेंबरला पुन्हा जागतिक अल्झायमर दिन. 22 सप्टेंबरला कर्करोग रुग्णांसाठी जागतिक गुलाब दिवस तसेच जागतिक गेंडा दिन. 22 सप्टेंबरला आणखी जागतिक नद्या दिवस किंवा नद्या दिन, हा सप्टेंबरचा चौथा रविवार असतो, मग तो 22ला येऊ, 23ला येऊ, कधी येऊ, ठीक आहे. बघा, 23 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन, जो आपण आता प्रश्नामध्ये बघितला. आणि 24 सप्टेंबरला जागतिक बॉलिवूड दिन, 24 सप्टेंबरला राष्ट्रीय सेवा योजना दिन, 25 सप्टेंबरला अंत्योदय दिन, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती, जागतिक फार्मासिस्ट दिन 25 सप्टेंबरलाच. 26 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय संपूर्ण अण्वस्त्र निर्मूलनासाठीचा दिन, जागतिक पर्यावरण आरोग्य दिन तसेच जागतिक गर्भनिरोधक दिन. आणि 26 सप्टेंबरलाच पुन्हा जागतिक सागरी दिन. तर 26 सप्टेंबरला खूप सारे दिवस आहेत. 27 सप्टेंबरला आहे जागतिक पर्यटन दिन, 28 सप्टेंबरला जागतिक रेबीज दिन, 29 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय अन्न नासाडी आणि अपव्यय जागरूकता दिन, तर जागतिक हृदय दिन सुद्धा 29 सप्टेंबरला आहे. 30 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय भाषांतर दिन. तर आपण हे 30 सप्टेंबर बघितलं, आंतरराष्ट्रीय अनुवाद दिन किंवा भाषांतर दिन, ट्रान्सलेशन डे, ठीक आहे. आत्ताचा आपला जो प्रश्न होता तो, तर हे सगळ्यात लक्षात ठेवायचे.
चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8, जागतिक सी फूड काँग्रेस परिषद 2026 भारतात कुठे आयोजित होणार आहे? खूप महत्वाची परिषद आहे किंवा खूप महत्वाचा हा प्रश्न आहे. तर ही होणार आहे ऑप्शन डी चेन्नई या ठिकाणी. सी फूड म्हणजे काय, तर समुद्रातून मिळणारं अन्न. तर समुद्रातलं अन्न प्रामुख्याने कोणतं आहे? मासे. ठीक आहे. तर ही 2026 मधली परिषद होणार आहे चेन्नई या ठिकाणी. पुढचा प्रश्न त्या संदर्भातला आहे, भारत हा सी फूड निर्यातीमध्ये जगात कोणत्या क्रमांकावर आहे? आणि हा भारत आहे ऑप्शन डी 6व्या क्रमांकावर. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 10, इंग्लंडच्या कोणत्या अष्टपैलू खेळाडूने 30 सप्टेंबर 2025 रोजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली? निवृत्तीवरचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी क्रिस ओक्स. प्रश्न क्रमांक 11 बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी शिरीष चंद्र मुर्मू. ठीक आहे, तर नियुक्ती याच्यावरही एक प्रश्न आपल्या सगळ्या सरळ सेवा पोलीस भरतीमध्ये किंवा MPSC मध्ये पण एक प्रश्न किंवा दोन प्रश्न असतातच. तर एक महत्वाच्या नियुक्त्या किंवा महत्वाचे आयोग, संस्था आणि त्यांचे अध्यक्ष किंवा प्रमुख याच्यावर आपण एक नजर टाकू. याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या अलीकडच्या काळात काहींचं थोडंसं मागे म्हणजे वर्षभरात अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. बघा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आहेत राम सुब्रमण्यम. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहे इक्बाल सिंग लालपुरा. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष आहे किशोर मकवाना. राष्ट्रीय अनुसूचित जमातीचे अध्यक्ष आहेत अंतर सिंग आर्य. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहे हंसराज गंगाराम अहिर. राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहे विजया रहाटकर. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष आहे प्रियांक कानुंगो. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणचे अध्यक्ष आहेत न्यायमूर्ती रणजित मोरे. केंद्रीय दक्षता आयोग चे अध्यक्ष आहेत प्रवीण कुमार श्रीवास्तव. केंद्रीय माहिती आयोगाचे अध्यक्ष आहे हिरालाल समरिया. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आहे डॉक्टर अजित कुमार मोहंती. विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष आहे एम जगदेश कुमार. भारतीय स्पर्धा आयोगाचे अध्यक्ष आहेत रवनीत कौर. केंद्रीय जल आयोगाचे अध्यक्ष आहे खुशविंदर ओहरा. राष्ट्रीय वन आयोगाचे अध्यक्ष आहे BN Kirpal. तर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC चे अध्यक्ष आहे डॉक्टर अजय कुमार.
ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं, हे खूप महत्वाचे, हे यांच्यावर प्रश्न विचारले जातात, असे हे महत्वाचे पद आहेत. 12वा प्रश्न बघूया. 7व्या सॅफ अंडर 17 फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले आहे? बघा, क्रीडा विश्वातला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भारत. भारताने जिंकलेला आहे, त्याच्यामुळे हा आणखीच महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिले एकात्मिक oncology research and care centre म्हणजेच IORCC कुठे सुरू झाले आहे? आणि हे सुरू झालेले आहे ऑप्शन सी गोवा या ठिकाणी. बघा, भारतातील पहिले या कॅटेगरीतला प्रश्न आहे. तर प्रथम घटना याच्यावर आपण एक नजर टाकूया. बघा, पुढील 10 वर्षासाठी रस्ता सुरक्षेसाठी कृती आराखडा स्वीकारणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर राजस्थान. समर्पित सेमीकंडक्टर धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते? गुजरात. स्वच्छ हवा प्रकल्पासाठी एअरशेड आधारित दृष्टिकोन स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? उत्तर प्रदेश. दलितांसाठी सब कोटा लागू करणारे पहिले राज्य कोणते? हरियाणा. कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्स्थापित करणारे ईशान्येतील पहिले राज्य कोणते? सिक्कीम. पुनरुत्पादक पर्यटन सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर गोवा. युनिकॉर्न दर्जा गाठणारा भारताचा पहिला AI startup कोणता? कृत्रिम. UPI payment प्रणाली स्वीकारणारा पहिला युरोपीय देश कोणता? फ्रान्स. AIचा वापर करून माळढोक प्रजातीचे यशस्वीपणे प्रजनन करणारा पहिला देश कोणता? भारत. सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता? व्हेनेझुएला. आणि हे खूप महत्वाचं आहे, सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश म्हणजे इथं तापमान खूप वाढलेलं आहे. पशुधनावर उत्सर्जन कर लागू करणारा पहिला देश कोणता? तर हा आहे डेन्मार्क. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात मलेरियाची लस समाविष्ट करणारा पहिला देश कोणता? कॅमेरून. कुष्ठरोग निर्मूलन करणारा पहिला देश कोणता? जॉर्डन. मुलांना R20 मलेरियाची लस देणारा पहिला देश कोणता? Ivory Coast. आशियाई राजगिधाडांसाठी भारतातील पहिले संवर्धन केंद्र कोणते? गोरखपूर, उत्तर प्रदेश. ठीक आहे, तर हे महत्वाच्या गोष्टी आहेत. 14वा प्रश्न बघूया. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारताला पहिले सुवर्ण पदक कुणी मिळवून दिले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी शैलेश कुमार. ठीक आहे, तर हे पहिलं सुवर्ण पदक आहे, त्यामुळे हे पण खूप महत्वाचं आहे. 15वा प्रश्न बघूया. The Loneliness of Sonia and Sunny ही कादंबरी कोणत्या लेखकाची आहे? आणि ही आहे ऑप्शन सी किरण देसाई यांची. काही पुस्तकं आणि त्यांचे लेखक किंवा लेखक आणि त्यांच्या पुस्तकांवर नजर टाकू जे परीक्षेत विचारले गेलेले आहेत. डॉक्टर आशुतोष कोतवाल यांचं पुस्तक आहे Beyond the Higgs Boson. Moupia Basu यांचं पुस्तक आहे Bhagmati, Why Hyderabad's Lost Queen is the Soul of the City. Deepa Malik यांचं पुस्तक आहे Bring It On, the Incredible Story of My Life. या पॅरालिम्पिक खेळाडू आहेत. ठीक आहे. मोहिंदर अमरनाथ, फिअरलेस अ मेमॉयर आणि याचे सहलेखक आहे राजेंदर अमरनाथ. अँजेला मार्केल यांचं पुस्तक आहे फ्रीडम मे, खूपच अवघड हे, मेमॉयर्स. ठीक आहे, आत्मचरित्र आहे. जर्मनीच्या माजी चान्सलर आहेत मनु पिल्लई यांचं पुस्तक आहे Gods, Guns and Missionaries. Namita Gokhale यांचं पुस्तक आहे Life on Mars Collected Stories. Doctor Rakesh Kumar Sharma यांचं पुस्तक आहे लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल का जीवन वृत्त. मनीषा पांडे यांचं पुस्तक आहे Middle Class India Driving Change in the 21st Century. K. K. Shailaja यांचं पुस्तक आहे My Life is a Comrade. केरळच्या माजी आरोग्यमंत्री आहे आणि या पुस्तकाच्या सहलेखिका आहेत मंजू राजन. ठीक आहे, तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि व्हिडिओला जे तुम्ही इग्नोर करताय तर ते तसं करू नका, सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण चालू घडामोडीवाला फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्हाला फ्री PDF उपलब्ध करून दिलेला आहे, क्विज सुद्धा आहे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. त्यामुळं या संधीचा लाभ घ्या, आपली सरकारी नोकरी पक्की करा, आपलं भविष्य शाश्वत करा. जोडले जा चालू घडामोडीवाला सोबत. पुन्हा एकदा जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना, पोलीस भरतीची जी नवीन ॲड आलेली आहे त्या संदर्भात, ऑनलाईन अर्जाच्या संदर्भात एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओ आपण नक्की बघावा, ज्यामुळं आपल्या कुठली तांत्रिक गोष्टीमध्ये अडचण येणार नाही. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.